पर्यावरण पर्यावरण म्हणतात ना, पर्यावरण म्हणजे काय? दिव्य व्यवस्था म्हणजे पर्यावरण. पण आम्हाला पर्यावरणच माहीत नाही, आम्हाला फक्त वरण माहिती आहे आणि भात माहिती आहे. की नाही? आम्हाला फक्त वरण आणि भात माहिती आहे, पर्यावरण माहितीच नाही. हे सगळे जे आहेत ना, पशु पक्षी प्राणी झाडं डोंगर दर्या समुद्र सूर्य पृथ्वी फिरते स्वतः, हे सगळं पर्यावरण जे आहे ना, हे सगळी म्हणजे एक दिव्य व्यवस्था आहे. व्यवस्था. अहो पृथ्वी आपल्या भोवती फिरते का फिरतच राहते? फिरत राहते, मग किती त्याचे फेरे ठरलेले आहेत. सूर्याभोवती फिरते, फेरे ठरलेले आहेत. दिव्य व्यवस्था की नाही? दिव्य व्यवस्था आहे. समुद्राचं पाणी खारट, सूर्याच्या शक्तीने ते वर जातं, ढग होतं, पाणी पडतं ते गोड, गोड पाणी, खारट पाण्याचं गोड कोणी केलं? ज्याने केलं त्याला देव म्हणतात. आणि ते पुन्हा पडतात कुठे? डोंगरावर. तिथून ते वाहत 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 पुन्हा समुद्रावर जाऊन मिळतात. समुद्र नेहमी आपला भरलेला, समुद्र भरलेला, समुद्र कधी आटतच नाही. कळलं की नाही? काय सुंदर व्यवस्था, काय सुंदर व्यवस्था. आकाशे सर्वत्र वसावे, वायूने नाव भरी उगे नसावे, पावके दहावे वर्षावे जळे, पर्वती बैसका न सांडावी, समुद्री रेखा न लांडावी, पृथ्वी भूते व्हावी ही आज्ञा माझी. ज्ञानेश्वर महाराज. म्हणजे आकाशे सर्वत्र असावे, वायूने वाहत राहावं, कळलं की नाही? नाव भरी उगे नसावे, पर्वती बैसका न सांडावी. नाही तर पर्वत चालायला लागले तर चालतायत, माणसं पळतायत. पर्वती बैसका न सांडावी, समुद्री रेखा न ओलांडावी. समुद्राने जर आपली रेषा ओलांडली तर मुंबई राहील का? समुद्राने जर रेषा ओलांडली तर मुंबई राहील का? मग पृथ्वी भूते व्हावी ही आज्ञा माझी. ही पृथ्वी जी आहे ना, तिला आपण आई म्हणतो. वंदे मातरम म्हणजे काय? पृथ्वीला आपण म्हणतो आई, मातरम म्हणजे आई, वंदे म्हणजे आईला नमस्कार करतो आपण. आता आईला नमस्कार करायचा नाही तर कोणाला करायचा? पहिला देव आई.
दुसरा देव बाप, तिसरा शिक्षक, चौथा सद्गुरू, पाचवा आत्मदेव आणि सहावा राष्ट्र, सातवा विश्व. हे विश्वात्मके देवे म्हटलं ना, हे विश्वात्मके देवे. मग विश्व हे देव आहे असं म्हटलेलं आहे. विश्व म्हणजे देव आहे असं म्हटलं. सांगायचा मुद्दा असा आहे, समस्तही श्री वासुदेव ऐसा प्रतिती रसाचा ओतलाव तो भक्ता माझी राहो आणि ज्ञानिया तोची. अशी दृष्टी, याला नवी दृष्टी म्हणतात, याला दिव्य दृष्टी असं म्हणतात. अशा दिव्य दृष्टीलाच देव दिसतो. बाकीच्यांना हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन दिसतात, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य दिसतात. म्हणून तुकाराम महाराज काय म्हणतात, आम विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही भूताचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. पुढे तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. लोकांना कळतच नाही. अभंग पाठ करतात आणि अर्थाकडे पाठ, अभंग पाठ. अहो आमचं आमचं पाठांतर म्हणजे काय की नाही, पण अर्थाकडे पाठ. गीता पाठ करतात, अर्थाकडे पाठ. ज्ञानेश्वरीची पारायण करतात, अर्थाकडे पाठ. अर्थ मोठा आहे, तो जर लक्षात नाही आला तर अनर्थ आहे. म्हणजे सांगायचा मुद्दा असा की शेवटी एक लक्षात ठेवायचं की आपल्याला शेवटी मिळवायचं काय, शेवटी आपल्याला मिळवायचं काय, आपल्याला सुखी व्हायचंय. इथे कोणालाही विचारा, तुला काय व्हायचंय? सुखी व्हायचंय. मग सुखी होण्यासाठी काय केलं पाहिजे त्याचा कोणी विचारच करत नाही, कळलं की नाही? लोकांना काय वाटतं, सुख ना, अहो सुख हे मान्यत आहे. वामनराव काय म्हणा, सुख हे मान्यत आहे हो, मला सांगतात सुख हे मान्यत आहे हो वामनराव. सुख हे मान्यात नाही. तुम्ही कोणत्या कोणालाही विचारा, साहित्यिक असो, विद्वान असो, पंडित असो, पुढारी असो, कोणालाही विचारा, ते तुम्हाला सांगणार सुख हे मान्यत आहे. पण jeevanvidya काय सांगते, सुख हे मान्यात नाही, उलट तुम सुख हे मान्यात आहे ही कल्पना सर्व दुःखाचं मूळ आहे.
आज जगामध्ये दुःख का मूळ हे आहे, सुख हे मानण्यात आहे, हे दुःखाचं मूळ आहे. मग सुख हे मानण्यात नाही. मग लोक सुख मिळवण्याची गोष्ट करतात, कळलं की नाही? आज लोक सगळे पैशाच्या पाठीमागे आहे. पैसा कशासाठी? सुखासाठी. पण पैसा गडगंज आहे, सुखी आहे का? नाही, सुखी नाही. गडगंज पैसा आहे पण सुखी नाही. कारण सुख देण्याचं सामर्थ्य पैशात नाही. सुख देण्याचं सामर्थ्य पैशात नाही. पैशा पैसा तुम्हाला सुखसोयी देईल, कळलं की नाही? Necessities of life, luxuries of life, comforts of life, ते तुम्हाला पैसा देईल, पण सुख देणार नाही. कळलं की नाही? घरामध्ये भरपूर पैसा आहे, मग ह्याला झालं डायबिटीस, खाऊ शकत नाही, खाऊ शकत नाही, खाणार काय? पैसा खाणार, खाणार काय? ब्लड प्रेशर आहे, डायबिटीस आहे, हे आहे, ते आहे, पैसा भरपूर, काय उपयोग? याचा अर्थ पैसा नको असं नव्हे, पैशाशिवाय काही चालत नाही. हा उत्सव चाललाय तो पैशावर. ज्ञान विद्यापीठ आम्ही बांधतो, त्याला पैसाच पाहिजे, पैसा पाहिजे, पण सुख देण्याचं सामर्थ्य पैशात नाही, हे पहिलं लक्षात ठेवा. आणि पैशाच्या पाठीमागे लोक लागले का सुखासाठी, मग पैसा सुख देऊ शकत नाही. सुखाचा शोध कितीही करा, सुख हाताला लागणार नाही. तो पाऱ्याचा रवा असतो बघा, पारा, पारा जमिनीवर पडलेला कधी पाहिलाय का? नाही. एकदा पहा आणि तो उचलण्याचा प्रयत्न करा. तो हाताला लागतो पण हातात येत नाही. हाताला लागतो पण तो हातात येत नाही. पण सुख हातालाही लागत नाही आणि हातातही येत नाही. हातालाही लागत नाही आणि हातातही येत नाही. का? कारण लोकांना माहीत नाही, सुख मिळवण्याची गोष्ट काय माहीत नाही. आणि म्हणून jeevanvidya काय सांगते, ते तुमच्या अंतःकरणाच्या पाठीवर लिहून ठेवा. सुख, jeevanvidya काय सांगते, सुख हे मानण्यात नाही, सुख ही मिळविण्याची गोष्ट नाही, सुख हे देण्यात आहे. तुम्ही जे सुख इतरांना द्याल ते बुमरँग होऊन तुमच्यावर सुखाचा अभिषेक करील. आपल्याला सुख पाहिजे आहे, पण तुम्ही सुख द्या आणि बघा तुमच्यावर सुखाचा अभिषेक होतो की नाही ते पहा. अभिषेक म्हणतो हा, अभिषेक म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का नाही? अभिषेक म्हणजे आपण देवावर अभिषेक करतो, पाण्याचा, दुधाचा आपण अभिषेक करतो. आणि अभिषेक केला ना की देव आपल्याला काहीतरी देईल अशी आपली भावना असते, कळलं की नाही? पण आपल्या ठिकाणी जो हृदयामध्ये देव आहे ना, त्याच्यावर अभिषेक करा ना, आम्ही त्याच्यावर जो अभिषेक करतो तर करा, नको म्हणत नाही. पण खरा अभिषेक कुठे आहे? आपल्या ठिकाणी आत्मलिंग आहे, आत्मदेव आहे, आत्माराम आहे, त्याच्यावर अभिषेक करायचा. पण अभिषेक तुम्ही कसा करणार? त्याच्यासाठी तुम्ही इतरांना सुख द्या, ते तुमच्याकडे बुमरँग होईल आणि ते सुख तुमच्यावर अभिषेक करील. करून बघा. हे आम्ही फुकटच्या गप्पा मारत नाही, करून बघा. त्याला कृपा म्हणतात. कर आणि पहा. सद्गुरू आमच्यावर कृपा करा. मी त्यांना सांगतो, कृपा पाहिजे ना, कर आणि पहा. मी सांगतो ते कर आणि काय होतं ते पहा. कृपा हे मी सांगतो ते करा ना. तुम्हाला लोकांचं जेवढं तुम्हाला भलं करता येईल ना ते करा, आणि लोक तुम तुमचं तुमच्यावर किती सुखाचा अभिषेक करतात ते पहा. आज काय होत आहे, आज आपण दुसऱ्याबद्दल कधी चांगलं इच्छित नाही, चांगलं बोलत नाही, चांगलं करत नाही. ह्याचा द्वेष, त्याचा मत्सर, त्याचा अपमान करणं, त्याचा त्याला निंदा करणं. म्हणून डॉक्टर मर्फी म्हणतात, thoughts of jealousy, fear, worry and anxiety tear down your nerves and glands, bringing about physical and mental diseases of all kinds. God has nothing to do with unhappy and chaotic conditions in the world. These conditions are brought about by man's negative and destructive thinking. It is therefore silly to blame God for your troubles and sufferings. Doctor Murphy किती सुंदर सांगितलं बघा, कळलं की नाही? म्हणून आपल्याला जर सुखी जीवन पाहिजे असेल तर दुसऱ्यांचे गुण पाहायला शिका, राजहंस व्हा. दुसऱ्यांना सुख जेवढं देता येईल तेवढं पहा, यथाशक्ती यथाशक्ती. त्यासाठी पैसे खर्च करावे लागत नाही. इतरांना सुख देण्यासाठी बा पैसे नाही. चांगले विचार कर, देवा सर्वांचं भलं कर म्हणाल, तुझ्या बापाचं काय जातं? जातं का? देवा सर्वांचं भलं कर म्हणायला तुझ्या बापाचं काय जातं का? नाही ना जात. मग म्हण ना लेका. मग तुम्ही म्हणा वामनराव, मग आम्हाला हे आता तुम्ही थोडक्यात सांगितलं, पण जरा आम्हा तुम्ही आता इथून निघून गेलात तर मग पुढे काय? पुढे आहे हे बघा, अमृत मंथन. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. याच्यामध्ये सगळी गुरु किल्ली सुखी जीवनाची दिलेली आहे. वाचा वाचा, उलट करू नका.
उलट काय माहिती आहे का? वाचा उलट चावा, चावा चावा नको, वाचा. वाचाल तर वाचाल. म्हणून ही पुस्तकं तुमच्या जीवनाला, याचं नावच आहे तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. हे अमृत आहे, अमृत मंथन. कळलं की नाही? अमृत मंथन. देवाने अमृत मंथन केलं, देवाने आणि दानवाने, आणि त्याच्यातून काय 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 काढलं. त्याच्यात विष पण आलं, अमृत पण आलं, सगळं आलं. इथे जे आपण आपलं जी चैतन्य शक्ती आहे ना, त्या चैतन्य शक्तीमध्ये मंथन करायचं आहे. आपल्या ठिकाणी जी चैतन्य शक्ती आहे ना, चैतन्य शक्तीचा सागर आहे, त्याच्यामध्ये मंथन करायचं आहे. आणि त्याच्यातून आपल्याला सुखाचं, आनंदाचं अमृत जो अंतःकरणात आहे, जो हृदयात आहे, त्याला अंतःकरणामध्ये ओढून आणायचा. त्यासाठी काय करायचं? हे ईश्वरा,
सर्वांना शांती पुष्टी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्य दे, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू.
म्हणून ही दोन पुस्तकं वाचा. काल मी सांगितलं ते प्रार्थनेचं मशीन, प्रार्थनेचं जे मशीन आहे ना, बघा तुम्ही, सुखात सुखी जीवनात देण्याचं सामर्थ्य या मशीनमध्ये आहे. कळलं की नाही? आता सध्याचे टेक्नॉलॉजी जे आहे, दिवस आहेत, हे नुसतं ऑन करायचं. तुमच्या कानामध्ये एकदा पडायला लागली ना प्रार्थना की तोंडातून बाहेर येईल. कानात पडली तोंडातून बाहेर, कानात पडली तोंडातून बाहेर, आपोआप. आता ते कसं घडतं ते सांगतो तुम्हाला. एकदा काय झालं, मी दादरला राहत होतो, आता बोरिवलीला राहतो. दादरला राहत होतो, माझ्या शेजारी एक बिल्डिंग होती, मग एक मोठं नगरच होतं ते. त्या बिल्ड अजून आहे. त्या बिल्डिंगमध्ये कितीतरी बिराडं आणि दररोज काय ना काहीतरी चाललेलं असायचं. कुठे कोणाचा वाढदिवस, कोणाचं लग्न, कोणाचं काय, आणि नेहमी तिकडे रेकॉर्ड्स मोठमोठ्याने वाजवायचे. त्यावेळेला दादा कोंडके प्रसिद्ध त्यांचे सिनेमे होते आणि बघण्यासारखे सिनेमे आहेत बरं का. दादा कोंडके ते सिनेमे मला तरी आवडतात. त्यातले मी सगळे काही बघितले नाही, पण एक दोन बघितले आहेत. मग सगळ्यांना हसवतो, ते हसवणं मला फार आवडतं. हसा, मी नेहमी लोकांना सांगतो, अरे बाबा हसा, हसाल तर हसतच राहाल.
माझं कसं होणार? रडलात रडतच राहा, हसत राहायचं का रडत राहायचं तू ठरव, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा. तर काय झालं, त्या ठिकाणी सतत दादा कोंडकेची गाणी असायची आणि गाणी अतिशय पॉप्युलर, अतिशय पॉप्युलर त्यावेळी, आता काय मला माहीत नाही. आणि एकदा काय झालं, मी आंघोळीला टॉवेल घेतला आणि बाथरूमला जायला निघालो आणि माझ्या तोंडामध्ये गाणं आलं, काय ग सखू काय ग सखू, बोला दाजीबा बोला दाजीबा. अरे ही सखू माझ्या तोंडात कुठून? मला कळे नाही, सखू माझ्या तोंडात, मी देवाचं नाव विठ्ठल विठ्ठल म्हणणारा मी, माझ्या तोंडात सखू आली कशी? लगेच मी शोध केला, मग माझ्या लक्षात आलं की ती दादा कोंडकेची गाणी माझ्या कानात जी पडतायत त्याचा हा परिणाम आहे तोंडातून सखू. तसं हे मशीन आहे ना, हे प्रार्थना म्हणायला लागलं तुमच्या कानात पडणार, कानात पडलं की तोंडातून बाहेर येणार. मग तुम्हाला सवय लागेल, चांगले विचार करण्याची सवय लागेल, तुमचे विचार बदलतील, तुमचं नशीब बदलेल, तुम्ही सुखी व्हाल. आता घ्यायचं की न घ्यायचं तू ठरव, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.